नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आवश्यकतेनुसार चारा उपलब्ध करून दिला जाणार आहे. माननीय शुभम गुप्ता आयुक्त. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही त्यांच्या स्वतःच्या शेतात चारा उपलब्ध होत नाहीये त्यांच्यासाठी महानगरपालिकेमार्फत चारा उपलब्ध करून देणार आहे. त्यांनी महानगरपालिकेच्या प्रभाग समिती कार्यालयात संपर्क करावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. कृष्णा नदीची पूरपरिस्थिती लक्षात घेऊन सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेमार्फत प्रामुख्याने कृष्णा घाट, मिरज येथील कुरणेमळा, सांगली येथील मगरमच्छ कॉलनी आणि परिसरातील जनावरे नागरिकांच्या मदतीनं खालील ठिकाणी स्थलांतरित केली होती. मिरज येथील कृष्णा घाट परिसरातील जनावरे बाजार समिती मिरज या आवारात स्थलांतरित करण्यात आली होती. महानगरपालिकेच्या वतीनं ओला आणि सुक्या चाऱ्याची व्यवस्था मोफत केली होती. विविध संस्थांच्या माध्यमातून महानगरपालिकेने लोकसहभागातून पशुखाद्य देखील उपलब्ध करून दिलेले आहे. मागील दहा दिवसात रोज सरासरी चारशे पन्नास जनावरांच्या चाऱ्याची सोय महानगरपालिकेमार्फत करण्यात आली होती. महापालिका वतीनं जनावरांच्या चाऱ्याची सोय चांगल्या प्रकारे केल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. आता पुराची पातळी कमी झाल्यामुळे कृष्णा घाटावरील जनावरे शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये घेऊन गेले आहेत. शेताकडे जाण्या येण्यासाठी रस्ता उपलब्ध झाल्याने जनावरांच्या चाऱ्याची सोय त्यांच्याकडून करण्यात आल्यामुळे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येणारी चाऱ्याची सोय कालपासून बंद केलेली आहे.
नमस्कार. कृष्णा घाटावर आता दोन हजार सन चोवीस साली आलेल्या महापुरामध्ये काही जनावरं स्थलांतरित झालेली होती. स्थलांतर होत असताना संबंधित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पूर्णतः सहकार्य करून जनावरांचं स्थलांतर करून योग्य ते निवारा देऊन त्यांना चाऱ्याची, खाद्याची पूर्णतः व्यवस्था सगळी केलेली आहे. त्याबद्दल आमची कुठली काही तक्रार नाही. आता पूर ओसरला आहे, त्यामुळं आमची सगळी जनावरं आम्ही आमच्या आमच्या घरी शिफ्ट केलेली आहेत आणि आता आम्हाला काही चाऱ्याची आवश्यकता नाही. बाकी सगळं सहकार्य त्यांनी आम्हाला चांगलं केलं आहे, त्याबद्दल आम्ही नगर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं ऋणी आहोत.